Kalyan रामबागमधील यशोकुंज या चार मजली इमारतीचे पुनर्विकासाचे काम बिल्डरकडून सुरू करण्यात आले आहे. मात्र या समर्थमध्ये राहणाऱ्या पुष्पा शर्मा यांनी बिल्डरने आमच्याशी कोणताही करार केलेला नाही, भाडे दिलं नाही, त्यामुळे बिल्डरकडून फ्लॅट रिकामा करण्यासाठी दबाव टाकला जात असल्याचा आरोप केला आहे. याबाबत पुष्पा शर्मा यांचा मुलगा अनिल यांनी माझ्या आईचे वय अठ्ठ्याण्णव वर्ष आहे, या वयात ती कुठे जाणार? बिल्डरने आमच्याशी कायदेशीर करार करावा, आम्हाला भाडे द्यावे अशी मागणी केली आहे. तर शर्मा यांचे आरोप बिल्डर सौरभ कुलकर्णी यांनी फेटाळले आहेत. ही इमारत धोकादायक होती, आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत सोसायटीसोबत ॲग्रीमेंट केलं आहे. त्यामध्ये पुष्पा शर्मा यांचे नाव आहे, मात्र त्यांनी अद्यापपर्यंत सह्या केलेले नाहीत. त्यांनी आमच्या विरोधात न्यायालयात देखील धाव घेतली होती. न्यायालयाचा निकाल देखील आमच्या बाजूने लागले. आम्ही त्यांना भाडं आणि जे काही कायदेशीर आहे ते देण्यास तयार आहोत. शर्मा यांचे दोन फ्लॅट आहेत, त्याचा हेतू स्पष्ट नाही असे सांगितले. आज kalyan dombivali महानगरपालिकेच्या पोलीस बंदोबस्त घेऊन इमारत खाली करण्यात आले.
माझं नाव अनिल बनोट आहे आणि इकडे बसलेली माझी आई आहे, त्याचं तिचं नाव पुष्पा प्यारलाल शर्मा आहे आणि ती इकडची ओनर आहे, फ्लॅट ओनर आहे. त्याचे ते तिच्याकडे दोन फ्लॅट आहे. आणि आता काय केलं, आता बिल्डर सोसायटी आणि बिल्डरनी हे रिडेव्हलपमेंटमध्ये टाकलं आहे आणि रिडेव्हलपमेंट टाकल्यावर आम्हाला काय त्यांनी म केलेलं नाही, आमच्याशी काही वार्ता झालेली नाही. आणि आता बिल्डरनी सगळ्यांना आपला ॲग्रीमेंट करून त्यांना भाडं बिडं देऊन ते लोक वेकेट करून बाहेर गेले, पण आम्हाला काय दिलेलं नाही. म्हणून आम्ही आता इकडे राहत आहे, आम्ही काय जाऊ शकत नाही बाहेर. आणि माझी आई आता नाईंटी एट वर्षाची आहे, ती आता काही करू शकत नाही, म्हणून मला त्याच्याशी हे करायचं आहे.
काय मागणी आहे तुमच्या आता?
मागणी काय नाही, फक्त आमचा दोन फ्लॅट आहे, आम्हाला दोन फ्लॅट रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंटप्रमाणे आम्हाला द्यायला पाहिजे आणि तोच आहे आमचा, आणखीन काही विशेष नाही.
बिल्डरने काही तुमच्याशी चर्चा केली नव्हती का याआधी?
आणि आणि कोर्ट बिल्डरनी काय केली नव्हती आणि आता कोर्टामध्ये पण आपला दावा दाखल झालेला आहे, तो कोर्टात केस कोर्टात पण केस चालू आहे.
आता म्हणणं काय बिल्डरचं?
बिल्डरचं म्हणणं काय नाही, तर क कधी सांगतो करतो आहे ॲग्रीमेंट करतो आहे, कधी नाही करतो. नुसतं हे बिल्डर राहुल शेळके आणि सौरभ कुलकर्णी आहे आणि त्यांचे कोण स राहुल शेळकेचे स सासरा पण नीरव म्हणून आहे. हे लोकांनी हे मला हे इकडे धमकी पण दिलेली होती. तर आता मला मी आता काय एक साधारण माणूस आहे, मला काय हे जास्त माहीत नाही, म्हणून मला मी मागणी फक्त आम्हा आमचा दोन फ्लॅट आहे, आम्हाला दोन फ्लॅट रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंटप्रमाणे आम्हाला भेटायला पाहिजे आणि जे काय रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंटचं आहे ते आम्हाला द्यायला पाहिजे या लोकांनी, जे जे ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि आमच्याशी ॲग्रीमेंट करायला पाहिजे.
आता तुमची मागणी काय?
तर त्याच्यामध्ये सोसायटी रिडेव्हलपमेंटला ज्यावेळी जाते त्यावेळेला चेअरमन, सेक्रेटरी, ट्रेझरर हे डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करत असतात आणि कन्फर्मिंग पार्टी म्हणून त्यातले अवेलेबल असलेले सदस्य क- त्याच्यामध्ये हे ब- सह्या करत असतात की आम्हाला सदर करार मान्य आहे. बा भानोत फॅमिलीचं बा भानोत फॅमिलीचं आम्हाला नाव माहिती नाही, पण त्यांचा प्यारेलाल शर्मा हा जो विकासक होता, त्यांचा जुना विकासक, त्याच्या ताब्यामध्ये त्या सदनिका आहेत. त्यांचं कुठलंही त्यांनी ॲग्रीमेंट आम्हाला आजपर्यंत दिलेलं नाही, दाखवलेलं नाही. तरीसुद्धा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये बा प्यारेलाल शर्माच्या नावाने दोन फ्लॅट त्यांचे जे आहेत रजिस्टर्ड, ते रजिस्टर्ड आम्ही ठेवलेले आहेत. सोसायटीच्या इतर सभासदांना जो बेनिफिट द्यायचा आहे तो द्यायला आम्ही न- त्याच्यामध्ये लेखी अ, म- म- म्हणजे कोर्ट याच्यासमोर कोर्टासमोरही जाहीर केलेलं आहे. माननीय जे एम एफ सीकडे त्यांनी आमच्याविरुद्ध दावा टाकला होता, स्टे ऑर्डर घेतलेली होती आणि त्या स्टेमध्ये जे एम एफ सीने त्यांचे सर्व आरोप हे निराधार आहेत आणि त्यांचा पूर्णपणे स्टे त्यांनी उठवलेला आहे, मीन अ, म- उठवलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या कुठल्याही स्टे हे त्या- त्यांची ज्या मागण्या आहेत त्या निराधार आहेत अशा प्रकारे त्यांनी कळवलेलं आहे. माननीय जे एम एफ सी न्यायालयामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की त्यांनी त्यांचा लिगल हेअर कोण आहे तो आणून द्यावा, आम्ही कोर्टाकडे तुमचे चेक, अ, भाड्याचे चेक जमा करायला तयार होत. एक एक वर्षाचं भाडं आम्ही या सर्व सभासदांना दिलेले आहे आणि सोसायटी रिडेव्हलपमेंट कायद्यानुसार एक्कावन्न टक्के लोकं जर रिडेव्हलप डेव्हलपमेंटला तयार असतील तर उर्वरित सदस्यांना रिडेव्हलपमेंटसोबत यावं लागतं आणि ही धोकादायक इमारत असल्यामुळे याच्यामध्ये हे सर्व सभासदांनी यांचे घरं खाली केलेली आहेत. या सभासदांना अतोनात त्रास या भान या प्यारेलाल शर्मा कुटुंबाने दिलेला आहे आणि आम्ही त्यांच्याशी सर्व प्रकारे सहकार्याची भावना ठेवली, पण त्यांचा ल- कुठला तरी हेतू ह्याच्या पलीकडे जाऊन वेगळा आहे की आम्हाला आमचं जे दोन सदनिका आमच्या ताब्यात आहेत त्या सोडून वेगळं काहीतरी मिळावं अशा पद्धतीने त्यांच्या आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत आणि त्या प- पुऱ्या न झाल्यामुळे त्या अशा प्रकारे अ, बिनबुडाचे आरोप करत आहेत. आजसुद्धा त्यांनी हे आत्ता खाली करावं, आम्ही त्यांना एक मिनिटाच्या आतमध्ये डेव्हलपमेंटचे चेक देऊ द्यायला तयार, मी भाड्याचे चेक द्यायला तयार आहोत, तुमच्यासमोर द्यायला तयार आहोत. डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये त्यांचं नाव आहे, तुम्हाला आम्ही त्यांची त्यांचा जो निकाल लागलेला आहे त्याची कॉपी दिलेली आहे. मीनवाईल आम्ही त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी आम्हाला न सांगता कोर्टामध्ये अपिलात पण गेलेले आहेत. म्हणजे त्यांनी अपिलात जायची पण त- ते- त्यांचा अधिकार येतो, त्यांनी तर जावं त्याच्यामध्ये, पण त्यांनी आम्हाला न आम्हा आम्हाला त्यांचं आता हे पण आलेलं आहे आणि दहा तारखेला जे कोर्टामध्ये तारीखही आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारे बेनिफिट माननीय न्यायालयाने दिलेला नाही. त्यांचा स्टे उठवलेला आहे. स्टेसुद्धा त्यांनी आम्हाला न सांगता, आम्हाला न पा म- बोलवता त्यांनी तो न्यायालयामधून तीन तारखांमध्ये घेतलेला होता, तो न्यायालयाने उडवलेला आहे. न्यायालयाने त्यांचे सगळे मेरिट्स जे आहेत ते डिमेरिट्स केलेले आहेत, एकही त्यांचं मेरिट तिथे लागू नाही आहे आणि न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत की एक्कावन्न टक्के अ, सव्वीस जे टेनामेंट्स आहेत त्यांच्या म, म, हक्काला बाधा येईल असं न्यायालय कुठलंही पाऊल उचलू शकत नाही आणि आम्ही त्यांना आत्ता तुमच्यासमोर चेक द्यायला तयार आहोत.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.